आठवड्यामध्ये जे सत्तर तारखेला आपल्याला पालावाडी एरिया मधून दोन किलोच्या आसपास जे एमजी ट्रक या ठिकाणी जप्त केलेलं होतं त्या गुन्ह्यामध्ये त्याच वेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं आणि आता आपल्या त्याच्यामध्ये आपला मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो भाता बाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहिरीनला एअर हैदराबाद एअरपोर्टून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे ताब्यात घेतल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम खलीम शेख उर्फ फर हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती एनडीपीएसी गुन्हे दा, गुन्हा दाखल आहे आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे अटक केलेले आहे त्यांचे नाव आहेत असिल सुर्वे त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद अनीस खुरेशी आणि एक महिला आरोपी जे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी असे टोटल याच्यापर्यंत आता चार आरोपीला अटक केलेले आहे आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरान त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे तसेच या मागच्या दोन वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या ताप, प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे अशा प्रकारचा आरोपी आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला सात तारखेपर्यंत सात जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंग चे व्यवसायामध्ये होता आता दोन महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले त्या ठिकाणी असताना ते एमडीचा देवाण घेवाणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे असापर्यंत पाच तपासात निष्पन्न होत आहे तरी तो देशाबाहेर यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामा करता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये अजूनही कोणत्याही त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का त्याबद्दलचा आपला पोलीस तपास सुरू आहे त्याबद्दलचा सुरू आहे वेगवेगळे अँगल त्याच्यामध्ये येत आहेत इतरही साथीदार त्याच्यामध्ये निष्पन्न आहेत त्याच्याकडून काही याच्यामधले ठाण्यामधले असतील किंवा इतरही मुंबई भागातून सुद्धा तो अन्न किंवा नवी मुंबई या भागातून आणण्याबाबतचा येत असल्याबाबतची आता प्राथमिक माहिती आहे पण तो परदेशात कशा कोणत्या कामा करायला जात होता आणि त्याच्याबरोबर इतर कोणते सात त्या ठिकाणी त्या बरोबर होते या दुसऱ्या आमचा तपास सुरू आहे तर ते या पूर्वीचे तीन आरोपी त्या तीन आरोपींना मग सात तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे म्हणजे आता हे सगळे चारही आरोपी सध्या आपल्या सात तारखेपर्यंत रिमांड मध्ये आहेत